मंडळी, सबर का फल मीठा होता है अशी हिंदीत एक म्हण आहे. याच म्हणीची प्रचिती रविवारी भाजपानं विधान परिषदेसाठी 3 नावांची घोषणा केल्यावर त्या तिघांना आली असेल. आपसुकच भाजपाला धक्कातंत्राची सवय आहे, त्यामुळं यातही एक ट्विस्ट असणार हे अगदी ठरलेलंच. त्यानुसार 3 नावं जाहीर झाली. यात एक नाव छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी तसंच छत्रपती संभाजीनगरचे माजी नगरसेवक संजय केनेकर यांचंही आहे. यानंतर शहरात प्रत्येक शनिवारी हनुमानाच्या महाआरतीचा धडाका सुरू केलेल्या केनेकरांना आठव्या महाआरतीनंतर हनुमान पावल्याची चर्चा पक्षाच्या वर्तुळात रंगली आहे. किंबहुना ते आमदार झाल्यानंतर शहर भाजप संघटनेत तिसऱ्या सत्ता केंद्राचा उदय होणार हे मात्र नक्की. पण त्यांची आमदारकी केवळ 14 महिन्यांसाठी असेल, ती कशी आणि त्यांना आमदारकी देण्यामागची कारणं काय आहेत? या पलीकडे जाऊन संजय केनेकर कित्येक वर्ष भाजपमध्ये, मात्र कुठल्या मोठ्या पदांवर त्यांना इथल्या राजकारणानं कधीही संधी दिली नाही. मग आज भाजपाला संजय केनेकर यांची ताकद वाढवण्यासाठी गरज का पडली असावी? या सगळ्या प्रश्नांची राजकीय गणितं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गीतांजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, महाराष्ट्र विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षानं संदीप दिवाकर जोशी, संजय किशन केनेकर, दादाराव केचे या तिघांना उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपाचे राष्ट्रीय सचिव अरुण सिंह यांच्या स्वाक्षरीने या तिघांची उमेदवारी जाहीर करण्यात आली. रस्त्यावरील कार्यकर्त्यांचा नेता म्हणून भारतीय जनता पक्षात ओळख असलेले प्रदेश सरचिटणीस संजय केनेकर यांना अखेर विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आली खरी, पण त्यांची आमदारकी केवळ 14 महिन्यांसाठी असेल. कारण भाजपाचे विधान परिषदेतील प्रवीण दटके, रमेश कराड, गोपीचंद पडळकर यांनी विधानसभेत विजय मिळवला, त्यामुळं ही निवडणूक होत आहे. या तिन्ही सदस्यांचा कार्यकाळ 13 मे 2026 पर्यंत होता. त्यामुळे संजय केनेकर यांची आमदारकी ही फक्त 14 महिन्यांसाठी असेल. त्यानंतर पक्षानं त्यांना संधी दिली तर त्यांचा कार्यकाळ पुढे वाढूही शकतो. पण धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध असलेला भाजपा कधी काय निर्णय घेईल काही सांगता येत नाही. त्यामुळं सध्या केनेकर हे फक्त 14 महिन्यांसाठी आमदार असतील. असं असलं तरी भाजपानं संजय केनेकर यांना उमेदवारी देऊन एका मायक्रो ओबीसी समाजातील अनेक वर्षांपासून कार्य करणाऱ्या पदाधिकाऱ्याला उमेदवारी दिली आणि एक वेगळा पायंडा रोवण्याचा छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रयत्न केला आहे. याशिवाय पक्षाच्या कामासाठी कधीही केव्हाही रस्त्यावर उतरण्याची तयारी दाखवणाऱ्या पदाधिकाऱ्याला संधी देऊन आता छत्रपती संभाजीनगरच्या वलयात या नावाचं एक विशेष नावलौकिक असलं तरी महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हे नाव नवखं आहे. म्हणूनच संजय किसनराव केनेकर यांच्याबद्दल बोलायचं झालं तर केनेकर मूळचे छत्रपती संभाजीनगरचे आहेत. भाजपामध्ये 1988 ते 2024 असा 35 वर्षाचा त्यांचा राजकीय प्रवास आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये कार्यकर्ते म्हणून कामाला सुरुवात केल्यानंतर भारतीय जनता युवा मोर्चा वार्ड अध्यक्षापासून ते प्रदेश उपाध्यक्ष अशी 12 वर्षे त्यांनी गटनेतेपदापासून विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. संभाजीनगर महानगरपालिकेत तब्बल 15 वर्ष नगरसेवक पद त्यांनी भूषविलं. तर वयाच्या 23व्या वर्षी उपमहापौर पद भूषवण्याचा मान देखील केनेकर यांनी पटकावला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 2008 मध्ये भारतीय जनता पक्षाचे कामगार आघाडीची स्थापना केली. या आघाडीचे प्रदेश सरचिटणीस म्हणून 2 वर्ष केनेकर यांनी काम केलं, तर याच आघाडीचे प्रदेशाध्यक्ष पद 6 वर्षे त्यांच्याकडे होते. महाराष्ट्र शासनाकडून 12 जुलै 2019 रोजी महाडचे सभापती म्हणून काम करण्याची संधी केनेकर यांना मिळाली. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कामगार आघाडीमध्ये राहून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कामगारांच्या समस्या सोडवून त्यांना त्यांचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. भारतीय बहुजन कामगार संघ या संघटनेत संस्थापक अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात विविध क्षेत्रात 52 ठिकाणी संघटनेचा युनियनची स्थापना केली. तसंच या माध्यमातून 32,000 सभासद संख्या युनियन अंतर्गत नोंदवून घेतली. याशिवाय केनेकर हे विरोधक असो की स्वकीय, कुणावरही टीका करतात. ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे शहर जिल्हाध्यक्षपद होतं. कोरोना काळात महाविकास आघाडीचे सरकारविरोधात त्यांनी अनेक आंदोलने केली. विधानसभेपूर्वी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेनंतर केनेकर मराठा आंदोलकांचं लक्ष झाले होते. शहराध्यक्ष असताना कोरोना काळात sharad pawar यांच्या गाडीसमोर जाऊन त्यांनी निवेदन दिले होते. 2014च्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर केनेकरांच्या विधान परिषदेवरील नियुक्तीची प्रतीक्षा होती. केनेकर राष्ट्रवादीत आले तर त्यांना आमदारकी देऊ अशी ऑफर एकत्रित राष्ट्रवादी असताना पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांनी दिली होती. आपल्या फायरब्रँड इमेजमुळे तत्कालीन मंत्र्यांनी केनेकरांच्या घरी जाऊन त्यांना शिवसेनेत येण्याची गळ घातल्याची चर्चा रंगली होती. विशेष म्हणजे ठाकरे गटाचे आमदार तसंच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि केनेकर हे एकाच वार्डातील. दानवे भाजपामध्ये असताना त्यांच्याच नेतृत्वाखाली प्रथम नगरसेवक झाले. त्यांना टक्कर देण्यासाठी भाजपानं त्यांच्याच भात्यातील अस्त्र काढले होते. आता केनेकरांना आमदारपदी संधी मिळाल्यानं माजी केंद्रीय राज्यमंत्री भागवत कराड, राज्याचे कॅबिनेट मंत्री अतुल सावे यांच्यानंतर केनेकरांच्या रूपानं पक्षात तिसरं सत्ता केंद्र उदयास येणार हे मात्र नक्की. विशेष म्हणजे 2021 मध्येही केनेकर यांना विधान परिषद पोटनिवडणुकीसाठी संधी दिली होती, पण राजकीय तडजोडीत त्यांना माघार घ्यावी लागली होती. त्यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीतही ते उमेदवारीसाठी आग्रही होते. मात्र अंतिम क्षणी अतुल सावे यांनाच पुन्हा उमेदवारी देण्यात आली. तेव्हा पक्षवाढीसाठी झटणाऱ्या केनेकर यांचे पुनर्वसन मोठ्या पदावर होईल असं सांगून त्यांची आणि कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात आली होती. यानंतर आता भाजपानं त्यांना विधान परिषदेची उमेदवारी देत शब्द पाळला असला तरीही आमदारकी 14 महिन्यांची असल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांमधून काहीसा नाराजीचा सूर उमटला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
तरी सुद्धा पक्षासाठी झटणाऱ्या प्रत्येकालाच पक्षात संधी मिळते हे भाजपानं आज पुन्हा सिद्ध केले आहे. येत्या काळात संजय केनेकर आमदार म्हणून कसं काम करतात, मिळालेल्या संधीचं त्यांना सोनं करता येणार का, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी संजय केनेकर यांची उमेदवारीवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आघाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय.